तर नमस्कार मित्रांनो, तो बघा सी पी मुंबई शहर कारागृह त्यासाठी शिपाई आणि चालक या सर्वाचा रिझल्ट लागलेला आहे आणि शेवट अंतिम यादी, निवड यादी, तात्पुरती यादी जाहीर करण्यात आलेली आहेत. आणि त्यात तुम्ही बघू शकता की सी पी मुंबईचा कट ऑफ हा किती हाय गेलेला आहे. आणि जे पण मी याच्या पहिले प्रिव्हियस व्हिडिओ बनवले होते ना कट ऑफवरती, तुम्ही आता जाऊन चेक करू शकता की मी जे बोललो होतो ते सत्य होत आहे इथं क्लिअरली तुम्ही बघू शकता प्रिव्हियस व्हिडिओज माझे जाऊन. तर चालूया आपण बोलूया की सी पी मुंबईचा कट ऑफ कसा लागला आहे कसा नाही. तर बघूया व्हिडिओ लास्टपर्यंत आणि तुमचा यादीमध्ये नाव आहे की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. ओके, तर सर्वात प्रथम बघायला गेलो जनरल आणि ओपन. ओपन एस सीचा बघायला गेलो तर वन ट्वेंटी सिक्स आणि एकशे सव्वीस हा कट ऑफ लागलेला आहे. तर एस टी एकशे तेवीस, वीज अ एकशे एकतीस, एन टी बी एकशे एकोणतीस, एन टी सी एकशे एकतीस, एन टी डी एकशे बत्तीस, S C S C B C एकशे पंचवीस, ओ बी सी एकशे तीस, ई सी बी सी एकशे एकतीस आणि ई डब्ल्यू एस एकशे चोवीस आणि ओपन कॅटेगरीचा रिझल्ट गेलेला आहे यावर्षी एकशे तेहतीसपर्यंत. जे मी बोललो होतो हे खरं होत आलेलं आहे. त्याच्यानंतर वुमनचं बघायला गेलो तर आपण लेडीज आणि फिमेलचा तर एकशे अठरा एस सी, त्याच्यानंतर एस टी एकशे एकोणावीस, वीज अ एकशे सव्वीस, एन टी बी एकशे चोवीस, एन टी सी एकशे सव्वीस, एन टी डी एकशे सव्वीस, य एस सी बी सी एकशे तेवीस आणि O B S O O B C एकशे आठ एकशे चोवीस आणि ई सी बी सी एकशे पंचवीस, ई डब्ल्यू एस एकशे सतरा आणि ओपन कॅटेगरीचा महिलांचा कट ऑफ गेलेला आहे एकशे अठ्ठावीसपर्यंत. तर बघा हे खालचे तुम्ही बघू शकता स्पोर्टमॅन, त्यानंतर एक्समॅन, हे सर्व काही होमगार्ड वगैरे खाली बघून घ्या कितीपर्यंत कट ऑफ गेलेली आहे. त्याच्यानंतर चालायला गेलो आपण, त्यानंतर बघूया आपला Mumbai police constable driver recommended याचा किती लागलेला आहे. तर सर्वात प्रथम वेकेन्सी होत्या तिथं नऊशे सतरापर्यंत. ओके, आणि एस सीचा कट ऑफ गेला एकशे अठ्ठावीस आणि नंतर एस टीचा गेला एकशे तेवीस, वीज अ एकशे तेहतीस, एन टी बी एकशे तीस, एकशे एन टी सी एकशे तेहतीस, एन टी डी एकशे तेहतीस, S C S B C एकशे अठ्ठावीस, O B C O B सीचा गेला एकशे बत्तीस आणि ई ई सी बी सीचा गेला एकशे तेहतीस, ई डब्ल्यू एस एकशे सव्वीसपर्यंत आणि ओपन कॅटेगरीचा गेलेला आहे वन थर्टी फोर यांनी एकशे चौतीस कट ऑफ हा डाय ड्रायव्हर कॉन्स्टेबल प पदासाठी हा गेलेला आहे चालकचा मुंबई सी पीचा. तो तुम्ही बघू शकता किती हाय गेलेला आहे. आणि महिलांचा ओपनला बघायला गेलो ना आपण तर लगभग महिलांचा तुम्ही ओपनचा कट ऑफ बघू शकता एकशे सव्वीस प्लस लागलेला आहे ह्या वर्षी. मागच्या वर्षी हा मेलचा कट ऑफ इतका गेला होता आणि ह्या वर्षी तुम्ही बघू शकता की पेपर सोपे असल्यामुळे कट ऑफ किती हाय गेलेले आहेत सी पी ड्रायव्हर पदासाठी पण. आता बघूयात आपले म सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे शिपाई पद आणि कॉन्स्टेबल पदासाठी किती कट ऑफ गेलेला आहे. तर बघा तुम्ही सर्वात प्रथम तो वेकेन्सी होता इथं पंचवीसशे बहात्तर वेकेन्सी होता सर्वात प्रथम मुंबई सी पीला शिपाई कॉन्स्टेबल पदासाठी. आणि तुम्ही बघू शकता एस सीचा कट ऑफ लागला आहे जनरल कॅटेगरीतून एकशे सत्तावीस, एस टी एकशे चोवीस, वीज अ एकशे बत्तीस, एन टी बी एकशे तीस, एन टी सी एकशे बत्तीस, एन टी डी एकशे बत्तीस, ए S B C एकशे सव्वीस, ओ बी सी एकशे तीस, ई सी बी सी एकशे एकतीस, ई डब्ल्यू एस गेलेला आहे एकशे तेवीस आणि ओपन कॅटेगरीतून रिझल्ट लागलेला आहे एकशे चौतीसपर्यंत ओपन कॅटेगरीचा जनरलचा. त्याच्यानंतर बघायला गेलो महिलांचा, तो महिलांचा एस सीचा कट ऑफ एकशे एकोणावीस, एस टी एकशे एकोणावीस, वीज एकशे पंचवीस, एन टी बी एकशे बावीस, एन टी सी एकशे पंचवीस, एन टी डी एकशे सव्वीस, N A C S B C एकशे एकोणावीस, ओ बी सी एकशे तेवीस, ए सी बी सी एकशे पंचवीस, ई डब्ल्यू एस एकशे पंधरा आणि ओप ओपन कॅटेगरीतून हा महिलांचा गेलेला आहे एकशे अठ्ठावीस. तर बघू शकता सीपी मुंबई शहराचा कट ऑफ हा किती हाय गेलेला आहे, एकशे चौतीस ओपन कॅटेगरी मेलतून गेलेला आहे. तर तुम्ही समजू शकता की मुंबईला कॉम्पिटिशन किती आहे आणि तयारी किती करावी लागेल तुम्हाला नेक्स्ट भरतीसाठी, कारण पुढच्या एक एक किंवा दोन महिन्यानंतर लगेच नवीन भरतीची ॲड येणार आहे. तर तुम्ही तयारीला लागा आतापासूनच, कारण कॉम्पिटिशन खूप वाढलं आहे या जगात या पोलीस भरतीच्या कॉम्पिटिशनमध्ये. तर तुम्ही विचार करू शकता एकशे चौतीस कट ऑफ लागलेला आहे पोलीस शिपाईचा आणि सर्व काही एकशे तेहतीस एकशे चौतीसपर्यंत आहे. आता तुम्हाला समजले असेल की माझे माझे प्रिव्हियस व्हिडिओ जे होते ना खूप ॲनालिसिस करून मी बनवले होते. मी तरी पण एकशे बत्तीस एकशे तेहतीसमध्ये सांगत होतो की कट ऑफ लागणार ओपन कॅटेगरीचा आणि तो लागलेला पण आहे एकशे चौतीसपर्यंत. कारागृहाचा तर एकशे तेहतीस लागला आहे, ॲक्युरेट हा रिझल्ट लागलेला आहे. आता तुम्ही तुमचे विचार मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा, कारण आपला रिझल्ट प-, सी पी मुंबईचा लागलेला आहे आणि ह्या व्हिडिओला प्रतिसाद चांगला द्या, कारण हा व्हिडिओ काफी ज़्यादा इम्पॉर्टंट असणार आहे आणि व्हायरल करायला लवकरात लवकर आणि सबस्क्राईब करा चॅनलला.